मंडळी, अजमेरा फॅशन मध्ये काय एवढी गर्दी असते आणि काय असं कलेक्शन हे लोक देतात? तुमच्या मनातून भरपूर वेळा असं आलं असेल ना की अजमेरा फॅशन एवढं काय कलेक्शन जबरदस्त देतं आणि क्वालिटी पण काय एवढं देतं. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की एवढी सुंदर क्वालिटी आणि एवढी सुंदर कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशन कसं काय देऊ शकता एवढं स्वस्त. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच कव्हर करूया. आणि पुढे येणार आहे नवीन वर्ष, तर नवीन वर्षाची कशी सुरुवात करायची आणि बिझनेस कसा स्टार्ट करायचा त्याचीच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मंडळी, खूप सुंदर कलेक्शन मी तुम्हाला घेऊन आली आहे. म्हणजे की जे तुम्ही बाहेर घेतात ना 1500-1800च्या रेंजमध्ये, पण या ठिकाणी तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये अजमेरा फॅशन कलेक्शन देतं, ते पण पैठणीचं, ज्यामध्ये तुम्हाला मुनिया बॉर्डर पैठणी मिळून जाणार आहे. पहिले तर तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर जे आहे जरीचं काम केलेलं आहे. आणि अजमेरा फॅशन एवढं स्वस्त का देत? अहो मंडळी, क्वालिटी पण काही मेंटेन केली पाहिजे की नाही, त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावर जे आहे मोराचं प्रिंट केलेलं आहे आणि खूप छानपैकी यावर जी आहे डिझाईन्स बनवलेली आहे. कलर कॉम्बिनेशन जबरदस्त तुम्हाला दिसणार आहे. बघू शकता खूप सुंदर यावर जे आहे मोराचं प्रिंट केलेलं आहे. आणि अशाच जे कलेक्शन आहे अजमेरा फॅशन ठेवतं, जे म्हणजे की क्वालिटी वाईज असणार आहे आणि रेंज वाईज असणार आहे. मी या ठिकाणी नेहमी येत असते आणि या ठिकाणी आल्यानंतर मला प्रत्येक वेळेस प्रत्येक नवीन कलेक्शन मिळतं. का असं बरं? कारण की रोज या ठिकाणी जे कलेक्शन असतात ते अपडेट होत असतात. यामधलंच अजून दुसरा कलर आहे जो आपण बघणार आहोत, पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूपच सुंदर, जे तुम्ही चेक करू शकता. यावर पण तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे आणि खूप सुंदरसं यामध्ये जे आहे पदराचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. बघू शकता खूप सुंदरसं यामध्ये जे आहे कॉन्ट्रास्ट खूप छानपैकी मोराचं प्रिंटिंग केलेलं आहे. आणि हे कलेक्शन असं आहे, आपण म्हणतो मुनिया पैठणी पाहिजे आहे, स्वस्तात पाहिजे आहे, मग हा व्हिडिओ लवकरात लवकर सेव्ह करा आणि सेव्ह केल्यानंतर तुम्ही लगेच अजमेरा फॅशनला या ठिकाणी परचेसिंग करायला, कारण की हे जे मुनिया पैठणी आहे ना, तुम्ही इन्स्टावर रील बघा, फेसबुकवर व्हिडिओ बघा, या फिर तुम्ही युट्यूबच्या चॅनलवर बघा, त्यावर तुम्हाला फक्त मुनिया पैठणी हीच पैठणी तुम्हाला दिसणार आहे मंडळी. तर तुम्ही तुमच्या दुकानात ही पैठणी नक्की ठेवा, कारण की जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा स्टार्ट झाला असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही वेगळे आणि युनिक काहीतरी कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करा. कारण की कसं असतं ना, सोशल मीडियामध्ये जे चालत असतं ना, लोक ते जास्त आपण म्हणतो की त्यांना ते जास्त कलेक्शन आवडतं, तर तुम्ही ते कलेक्शन ठेवा. त्यामध्ये अजून एक कलर आहे जो खूप सुंदर आहे, बघा खूप छानपैकी यावर जे आहे टू टोन मटेरियल तुम्हाला मिळून जाणार आहे. यामध्ये पण सेम तसंच पॅटर्न आहे, तुम्ही चेक करू शकता. प्रॉपर जे आहे मोराचं यावर प्रिंट केलेलं आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, म्हणजे एवढं जबरदस्त दिसणार आहे हे कलेक्शन, तुम्ही इमॅजिन सुद्धा करू नाही शकत, एवढं सुंदर आणि छान कलेक्शन आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये कॅटलॉग मिळणार आहे. म्हणजे की लुक वाईज तुम्हाला लवकर लक्षात येईल की वेअर केल्यानंतर ही साडी कशी दिसणार आहे. आता तुम्ही मला कमेंट करा की ही साडी वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे, कारण हे जे साडीचं कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना, पूर्ण सोशल मीडियाला तिने एकदम ठप्प करून टाकले. म्हणजे एवढी गर्दी झालेली आहे सोशल मीडियावर की फक्त ही साडी लोक मागत आहे. ज्यामध्ये अजून एक कलर आहे अबोली कलर, बघू शकता खूप सुंदर अबोली कलर आहे, ज्यामध्ये पण कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसं कॉम्बिनेशनचं तुम्हाला यामध्ये मोराचं प्रिंट मिळून जाणार आहे आणि ज्यावर तुम्हाला मल्टी कलरचं खूप सुंदरसं कॉम्बिनेशन यामध्ये सुद्धा मिळणार आहे. हे सर्व कलेक्शन आणि हे सर्व जे म्हणजे आज जे कलेक्शन दाखवते ना मंडळी, की आपले Vyavsay Marathi या पेजवर प्रत्येक वेळेस काय असतं, कलेक्शन वेगळे असतात, पण आजचा व्हिडिओ असा आहे की प्रिंट एक आहे आणि कलर कॉम्बिनेशन सर्व वेगळे आहे. ज्यामध्ये पॅरेट ग्रीन कलर बघू शकता, वाव खूप सुंदर हा सुद्धा कलर आहे आणि हा कलर असा आहे की वेअर केल्यानंतर खूप छान दिसतो. आणि हे जे सर्व कलेक्शन होते म्हणजे कलर खूप ऑसम होते, म्हणजे की कुठलाच कलर असा तुमचा कस्टमर म्हणणार नाही की आम्हाला ही नाही आवडली. म्हणजे हे जबरदस्त कलेक्शन जर तुम्हाला परचेस करायचं असेल सेट टू सेट होलसेल मध्ये, एवढं लक्षात ठेवा. मस्त कलेक्शन होतं मुनिया पैठणी. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. या ठिकाणी ट्रेंडिंग आणि नवीन कलेक्शन अजमेरा फॅशन तुम्हाला देत असतं. जर तुम्हाला ऑनलाईन पर्चेसिंग करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा. नक्कीच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.